मी आज तुझं आहे तुझापाशी हे नाटक पु ल देशपांनी बघितलं मला अतिशय भावलं मनाला नाटक लिहिलं सुद्धा केलं सुद्धा आणि प्रेक्षक जात। रंगून जातो मी स्वतः रंगून गेलो होतो आणि इतकी वर्ष मी नाटक बघितलं नाही अर्थात नाटक बघण्याची मला इच्छा होती पण संधी मिळत होती पण आज संधी मिळाली आणि ती डॉक्टर गिरीशोक मिळाली पण नाटक अप्रतिम सुंदर नमस्कार मी डॉक्टर गिरीश ओक ल देशपांड्यांचं हे खरं तर अजरामर नाटक म्हटलं पाहिजे एकोणीशे सत्तावन्न साली हे नाटक आलं म्हणजे त्यावेळी माझाही जन्म झालेला नव्हता खरं म्हणलं तर जवळजवळ तिसरी पिढी हे नाटक बघते किंवा करते असं म्हणता येईल पण अजूनही नाटक लोकांना आवडतं लोक एन्जॉय करतात याचाच अर्थ ते नाटक गेवर ग्रीन ना आहे किंवा अजरामर आहे असं म्हटलं पाहिजे या नाटकाशी माझा संबंध इतका वेगळा आहे की मी कॉलेजमध्ये असताना इथली श्यामची भूमिका केली होती मधला बराच काळ मी त्यातलीच डॉक्टर सतीशची भूमिका करत असे आणि आता मी गेले पंचवीस प्रयोग यात काकाजी करतोय तर असं एखाद्या नटाला एकाच नाटकात तीन तीन भूमिका करायला मिळणं तेव्हाच शक्य होतं जेव्हा ते नाटक इतकं पॉवरफुल असतं आणि जे इतका काळ चालू राहतं आणि अजूनही लक्षात त्याच्यावर प्रेक्षक प्रेम करतात त्यातली वाक्य एन्जॉय करतात नाही तर नॉर्मली नाटकं कालबाह्य होतात असं म्हणतात ते जुनी वाटायला लागतात हे नाटक नाटकातल्या रेफरन्सेस या नाटकातल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या जुन्या आहेत आता त्या कुठे बघायला मिळत नाहीत पण तरीसुद्धा लोक ते ऐकून हसतात एन्जॉय करतात आणि ह्यातल्या ह्या ह्यातला जो उपहास आहे ह्यातलं जे पुरांनी जे काय कोपरखळ्या मारल्या आहेत त्या अजूनही लोकांना पटतात आणि त्या लोक एन्जॉय करतात आमचं भाग्य आहे असं म्हटलं पाहिजे की हे नाटक आम्हाला बोलायला करायला मिळतंय आणि ऑफकोर्स प्रेक्षकांना ते अजूनही ऐकायला मिळत आहे सो आजही त्याला जो प्रतिसाद प्रेक्षक देत आहे त्याबद्दल मी प्रेक्षकांचे मनापासून आभार मानतो आणि आता पंचवीस लोक झालेत असेच ते होत राहोत अशी आपण सगळेच इच्छा करूया एकीकडे कर आनंद पण असतो एकीकडे रिस्क पण असते खूप मोठी मी आतापर्यंत हे तिसरं नाटक आहे ज्याच्यात मी पुन्हा काम करतोय म्हणजे एक तो मी नव्हेच ज्याचे मी दोनशे प्रयोग केले पहिले वीस पंचवीस प्रयोग मी त्या सगळ्या कंपॅरिझनला तोंड दिलं आणि खूप त्रास सहन के केला पण त्यातनं मी फाईट करून बाहेर निघालो आणि शेवटी दोनशे प्रयोग करून हे सिद्ध करून दिलं की नाही मी पण केलं म्हणून फुलं राणीच्या वेळेस माझा अनुभव जरासा वाईट होता फुलं राणी मी केलं ते बऱ्याच लोकांनी केलेलं होतं आणि माझी दरवेळी तुलनाच झाली त्यामुळे त्रासदायक असतं ते फार पण या नाटकाच्या बाबतीत तसं नव्हतं हे नाटक मला पहिल्यापासून कितीही मला क्रिटिसाइज लोकांनी केलं असतं तरी मला काकाजी करायचाच होता मी शाम करत असतानापासूनच मला डोळा काकाजींवर होता काकाजींबरोबर दोनच पात्र पॉझिटिव्ह आहेत एक काकाजी आणि एक, काका एक डॉक्टर सतीश हे दोघं पॉझिटिव्ह रोल्स आहेत बाकी सगळे रोल्स चेंज होतात मला पहिल्यापासून हे नाटक खूप आवडत होतं अजूनही नाटक ते खूप आवडतं मला आणि म्हणून मी माझ्या मनापासून केला लोकांनी तो स्वीकारणं न स्वीकारणं क्रिटिसाइज करण माझी तुलना करणं ह्या सगळ्या गोष्टी मी प्रेक्षकांवर सोडल्या मी एन्जॉय करतोय